Mahindra showroom. तर ही बघा, ही आहे आपली गाडी. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी अशा प्रकारे चालू करतोय. तर चालू आहे रत्नागिरीला मामांसोबत. तर आता मी इथून जाणार आहे सापूस तल्यावर. सापूस तल्यावरती मामा आहेत, तिथून त्यांना घेणार आहे आणि रत्नागिरीला जाणार आहे. तर बोला एक ब्लॉग करून बघूया. तर आता मी पोचलो अशा ठिकाणी, म्हणजे कोटफाट्यावरती. मला जायचं लवकर. अण्णा चला चला. <laughs> तर आता काही ते वेळ थांबण्यात वेळ नव्हता, कारण मला लवकरात लवकर जायचं आहे. आणि इथे ते अण्णा भेटले आमचे वाडीतले, आणि ते दादा तुम्हाला माहितीच आहे, त्यांना हात दाखवला आणि मी निघालो आपल्या रत्नागिरीकडे. तर मामाला पहिला ते घ्यायचं आहे जाऊन, बघूया रत्न आपला सापूस कुठे आहेत ते. नजारा बघा एक नंबर. तर आता पोचलोय सापूस तल्याच्या इथं, बघू शकता तुम्ही. आणि आताच मामांचा फोन आला होता, व्हिडिओ चालू करायला जायला नाही, मामांचा फोन यायला. तर कुठे आला विचारायला, तर पोचलोय मी इथं. तर त्यांना बघतो कुठे आहे ते, तल्याच्या आतमध्येच बोललं, म्हणजे मार्केटच्या इथं आहेत बोललं. कुठे आहेत बरं? ओके दिसलंय, यात ते आहे दादा. हे पहिले हे चावी घ्या, नाही ते विसराल. शुभम लांजाला गेला. आता आता मामाकडे गाडी देतो चालवायस. <laughs> हा तर आता मी बसलोय पाठीमागं आणि आम्ही आता पोचलोय भाट्यामध्ये. तर हे आहे विनायक मंदिर भाटे. तर बघू शकता इकडं यो फिरतायत आणि मी पाठी बसलो आणि त्यामुळे नजारा नीट दाखवत येतोय पूर्ण क्लिअर. आणि पाणी पण खूप आहे समुद्रामध्ये. आणि मामा पुढे गाडी चालवतायत आणि मी पाठी बसून ब्लॉग करतोय, त्यांना माहित पण नाही मी ब्लॉग करतोय पाठी ते. तुम्ही नजारा बघा, नजारा, वाव, सुंदर सुंदर कोकण. हेल्मेट घातलंय मामाने आणि मी पाठी भारी वाटत ना. पोचलोय रत्नागिरीत.
बापरे, काय ट्रॅफिक! अरे दादा, ट्रॅफिक ट्रॅफिक. पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय रत्नागिरीमध्ये मार्केटला आल्यावर, नाही तर मी मागेच थांबवायचा. पोलिसांनी पकडल्यापासून एक भीती राहिली होती मनात. अ, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. सिग्नल पण नाही, बरं आहे. इथं लागतो सिग्नल, आता बंद आहे. ऑरेंज ऑरेंज म्हणजे जास्त ट्रॅफिक नाही. कसला साईडून जवळून गेला, खतरनाक ट्रॅफिक जमला इथं. चलो चलो चलो. Mahindra showroom. आणि हे इथे आहे मारुती मंदिर चौक. अयो, इथं मधीच घातली. कुठे जाऊ, कुठं नाही वाटत जायचंय, मागं जायचंय. नेमकं कुठं जायचं ते मला पण माहिती नाही, नाही तुम्हाला सांगितलं असतं. आज तिथे जाईन तेव्हाच बघा कुठे जायचंय ते. इथं गावात ट्रॅफिक जाम आहे. चलो, काय घेतलाय घेतलाय दादा बोलतो मला पण घे. नसेल ठीक आहे. महिंद्रामध्ये महिंद्रामध्ये आमचं काही काम आहे. दुपार झाले आणि आम्ही चाललो आता जेवायला. इथे महिंद्रामध्ये आम्ही गाडी बघायला आलोय, बोलेरो. अरे बाबा, मला माहीतच नव्हता. हम्म. तर अं, आधी त्यांचं पण जेवणाचा टायमिंग झाला आहे शोरूमवाल्यांचं, आणि आम्ही पण आता ते जेवायला गेले तर आम्ही पण जेवायला चाललोय. तर मग बघूया काय कसं पुढचा ब्लॉग बनतोय ते. तर आता खाऊन पिऊन झालंय आमचं आणि आम्ही परत चाललो होतो शोरूममध्ये. हे कुठलं तरी बस स्टँड आहे वाटतं रत्नागिरीतलं, आपल्या गाडवा माहिती नाही. हां, हे बघा, माळनाका बस स्टॉप हे असेल. तर तर ही बघा, ही आहे आपली गाडी. आता याचं बघायला आलो आहे. डिलिव्हरी उद्या किंवा परवा दिवशीला घेऊ. तर ही आहे, ह्याचे फीचर्स बघायचे आहेत, म्हणजे काय कसं काय आहे ते, तर ते दाखवतील तेव्हा बघू. तर पण ते तुम्ही बघा, पुढून असा लुक आहे, साईडून अशा प्रकारे येतो, पाठून असा आहे. ही आठ फुटी आहे, आणखीन दहा फुटी आहे तिकडे. ही आठ फुटी आहे आणि महिंद्राचीच आहे आपल्या. तर ही विरो आतमध्ये आणि या आपल्या बोलेरो कूल ड्राईव्ह.
इकडे पाणी जाता का मला?
इकडनं पण वरच्या वर, इकडनं जाणारच, कसं पावसाचं पण पाणी जाणारच इकडं.
हा, फक्त बोनट उघडून पाणी मारायचं नाही.
बोनेट उघडून पण मारलं तरी चालेल, पण लांबनं मारायचं, जास्त फोर्स नाही, इकडे जवळ जवळ जाणार.
बोनट आम्ही उघडतच नाही, फक्त वरून मारणार. फक्त केबिन मध्ये, हा, केबिन मध्ये आतमध्ये कसं जरा माती वगैरे, माणसं वगैरे बसतात ना, तर मातीमध्ये गेलं तर पाणी खाली पायाखाली मारलं तर चालेल काय?
किंवा पुसून घेतलं ना कपड्यात तरी चालतं असं.
अं, खाली फ्लोअरला फ्लोअरला.
पुसून घ्यायचं, पुसून घ्यायचं. उद्या तुम्हाला फ्लोअर मॉनिटरिंग करायला लागणार.
पाणी मारायचं की नाही ते विचारतात मामा.
बाकी काय ना, हाच प्रश्न विचारायचा होता की आतमध्ये पाणी मारलं चालेल चालतं का? कारण नवीन गाडीला नाही चालत, ते थोडंसं माहिती होतं मला. याचं
कसं सेन्सर आहेत ना, हे बघा खालच्या साईडला सेन्सर असतात, वायरिंग असतात.
इकडे सेन्सर इकडे खाली आहे.
हां, स्टेरिंगच्या खाली इकडनं इकडनं बघितलं तर तुम्हाला दिसतं.
तर तिकडे नाही मारत, इकडे इकडे पाय.
नाही, शक्यतो तिकडे मारू नका, ते खराब होणार.
हा,
कचरा कचरा आहे ना,
हे- हे- इकडे इकडे पण नाही पाणी मारायचं, पुसूनच घ्यायचं फक्त.
फक्त पुसून घ्यायचं. आपण पण मार मारत नाही.
अच्छा. हवे ना हवा.
इंजिनला वॉरंटी येते, गिअरबॉक्सला वीस वीस हजार सर्व्हिस.
तर आता आम्ही रत्नागिरीतून बाहेर आलो, म्हणजे आम्ही इथे भाट्याजवळ आलो. रत्नागिरीची व्हिडिओ काय बनवली नाही, कारण मी आता गाडीवरती बसलो आहे थोडं चालवायला, तर मी मग पोलीस पकडतात, त्यामुळं मग मी काय व्हिडिओ बनवायला घेतली नाही. आणि कसं इकडे चला इलेक्शनचा टायमिंग चालू आहे, तर त्यामुळे मी बघितलीच नाही. आणि आता घेतले इथं भाट्यात येऊन मग चालू केलं आहे. तर बघितलं असाल कशासाठी आम्ही रत्नागिरीला गेलो ते. लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ह्याच्या पुढं आता काही जास्त व्हिडिओ बनणार नाही, एवढेच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.